Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अपूर्णांकाची वजाबाकी. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण अपूर्णांकाची वजाबाकीच बघितली होती, पण दोन संख्यांची बघितली होती. आता आपण या व्हिडिओमध्ये तीन अंकी संख्यांची अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची तर ते बघूया. तर आपलं एक्झाम्पल आहे 11/3 वजा 3/4 वजा 5/2. आपला काय आहे विद्यार्थी मित्रांनी, इथे छेद काय आहे, वेगवेगळा आहे. छेद जर वेगवेगळा असेल तर आपला तीन अंकी संख्यांची म्हणजे तीन अंकी संख्या म्हणजे 1, 2 आणि 3 या तीन अंकी संख्यांची वजाबाकी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर आपली या छेदात कोणती संख्या आपली 3, 4 आणि 2 या तीन संख्यांपैकी आपली सर्वात मोठी संख्या कोणती आहे, 4 आहे. तर आपल्याला या तीन संख्यांचा काय काढायचं आहे, सर्वात अगोदर आपल्याला लसावी काढून घ्यायचा आहे. तर आपली सर्वात मोठी संख्या आहे 4, पण या 4ला 3नी भाग जातो का नाही, 2नी भाग जातो, मग आपला हा लसावी नाही होणार. तर आपल्याला काय करायचे आहे, ती 4ची आपल्याला काय करायची आहे, ती दुप्पट करायची आहे. 4ची दुप्पट 8. तर या 8ला पण 3ने भाग जात नाही, 4ने जातो आणि 2ने जातो, पण 3ने भाग जात नाही. तर काय करायचे आहे, 8मध्ये आपल्याला 4 काय करायचे आहे, प्लस करून घ्यायचे आहे, म्हणजे अधिक करायचे आहे. 4 8मध्ये जर 4 मिळवले तर किती होते, 12 होते. तर आपला लसावी किती येणार, 12 येणार. आपला लसावी आलेला आहे 12. कसा काढला आपण लसावी, 4ची काय केली आपण, दुप्पट केली. 4ची दुप्पट केली आपण 8, 8मध्ये आपण अजून 4 काय केले, प्लस केले, म्हणून आपला लसावी आलेला आहे 12. आता काय करायचं, या 12ला 3नी पण भाग जातो, 4नी पण भाग जातो आणि 2नी पण भाग जातो. सर्वात आधी काय करू आपण, छेद घेऊन घेऊ, म्हणजे आपल्याला अंश लिहिणे आपल्याला सोपी जाईल. 3च्या पाढ्यामध्ये 12 कोणत्या क्रमांकावर आहे, 3 चौक 12, 3 चौक 12. आपण 4ने आपण 3ला गुणलं म्हणजे आपल्याला अंशाला पण कशाने गुणावे लागेल, या 4ने आपल्याला अंशाला पण गुणावे लागेल. 11 गुणिले 4, 11 गुणिले 4 वजा 4च्या पाढ्यात 12 कोणत्या क्रमांकावर आहे, 4 त्रिक 12. आपण या छेदाला 3ने गुणलं म्हणजे आपल्याला अंशाला पण आपल्याला 3ने काय करावं लागेल, गुणावे लागेल. 3 गुणिले 3.
वजा 2च्या पाढ्यात 12 कोणत्या क्रमांकावर आहे? बेसख 12, बेसख 12 म्हणजे 6ने आपण छेदाला गुणलं म्हणजे आपल्याला अंशाला पण आपल्याला 6ने काय करावं लागेल? गुणावे लागेल. 5 गुणिले 6. तर आपली पुढची स्टेप राहील. आपला लसावी किती आलेला आहे? 12 आलेला आहे, म्हणजे आपला छेद किती येईल आपला? 12. आता आपण या वरच्या तीन संख्येचा काय करू? गुणाकार करून टाकू. 11 चौक 44 वजा 3 त्रिक 9 वजा 5 सक 30, 44 वजा 30 प्लस अधिक 9 39 वजा 12, 44 मायनस 39 5 छेद 12. तर आपला ॲन्सर आलेला आहे 5 छेद 12. तर समजलं का तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कसं केलं आपण? लक्ष द्या. आपल्या या वेगवेगळ्या जर आपला छेद जर आपला वेगवेगळा असेल तर काय करायचं? या तीन संख्येचा सर्वात आधी आपल्याला काय काढून घ्यायचं आहे? लसावी काढायचा आहे. या मधातल्या 4 या संख्येला 3ने भाग जातो का पाहायचं, 2ने भाग जातो का पाहायचं, म्हणजे या दोन्ही संख्येने भाग जातो का पाहायचं. तर आपल्या या 4ला एका संख्येने भाग जातो पण दुसऱ्या संख्येने भाग जात नाही, म्हणून आपला लसावी 4 होणार का? नाही. तर जर आपला तिन्ही संख्येने दोन्ही संख्येने जर भाग जात नसेल तर आपल्या मोठ्या संख्येची काय करायची? दुप्पट करून घ्यायचे 8 आणि यामध्ये अधिक 4 करायचे आहे म्हणजे 12. म्हणजे आपला लसावी किती आला होता? 12 आला होता. आणि या 12ला या तिन्ही संख्येने काय द्यायचं आहे? भाग द्यायचा आणि गुणाकार करायचा. तर तुम्हाला अशा प्रकारे ही क्रिया इथे करायची. जर आता आपण वेगवेगळा छेद असलेले अपूर्णांकाची वजाबाकी बघितली, आता आपण समान छेद असलेल्या अपूर्णांकाची काय बघू आपण? वजाबाकी बघू. आता आपण तीन अंकी संख्यांची समान छेद असलेल्या अपूर्णांकाची वजाबाकी बघू. आता इथे काय आहे आपला छेद काय आपला समान आहे. छेद जर समान असेल तर छेद जसच्या तसा लिहून घ्यायचा आणि वरच्या तीन संख्यांची काय करायचे आहे? वजाबाकी करायची आहे. 13 मायनस 5 अधिक 1 6, 13 मायनस 6 7 छेद 5. आपला आन्सर आलेला आहे 7/15. जर समान संख्या असेल तर छेद पण काय आला पाहिजे आपला? समान आला पाहिजे आणि वरच्या संख्येची काय करायची? वजाबाकी करायची. तर आपण दोन्ही प्रकारे अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची ते बघितलेली आहे. छेद समान असलेल्या अपूर्णांकाची वजाबाकी आणि छेद वेगवेगळा असलेल्या संख्यांची वजाबाकी कशी करायची ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.